कर्जत नगरपरिषद मुख्याधिकारी वैभव गारवे यांच्या दालनात त्यांच्या समवेत कर्जत शहरातील पाणी योजनेच्या सद्यस्थितीचा आढावा घेण्यासाठी माजी नगरसेवक श्री संकेत भासे यांच्या समवेत विशेष आढावा बैठक आयोजित करण्यात आली. या बैठकीत कर्जत शहरातील पाणी योजनेसंदर्भात सविस्तर चर्चा करण्यात आली. या दरम्यान कर्जतकरांनी पाणी प्रश्नाच्या संदर्भात सूचना मांडल्या, तसंच पाणी योजनेची अंमलबजावणी संदर्भात मुद्द्यांवर चर्चा झाली. या चर्चेत मुख्याधिकारी वैभव गारवे यांच्यासह श्री प्रवीण गांगल, श्री रमाकांत जाधव, सुदेश देवघरे, श्री प्रसाद देरवणकर, मोहन भोईर, श्री वैभव सुरवकर, दिनेश कडू, श्री विजय बडेकर, दिलीप बोराडे, श्री शशांक शेट्टी, श्री राकेश शेट्टी, श्री अमोघ कुलकर्णी, श्री दास्ताने काका, श्री पंकज पाटील, श्री विकास चित्ते, श्री मोहन पाठक तसंच कर्जत शहरातील महिलांनीही सहभाग घेतला. आढावा बैठकीनंतर मुख्याधिकारी श्री वैभव गारवे, माजी नगरसेवक श्री संकेत भासे, श्री शशांक शेट्टी आणि श्री राहुल गायकवाड यांनी दहिवली येथील आंबेडकर नगरमध्ये जुन्या पाण्याच्या टाकीची पाहणी केली. भविष्यात या ठिकाणी नवीन पाण्याची टाकी उभारता येईल का याचा अभ्यास करण्यात आला. मुख्याधिकारी श्री वैभव गारवे यांनी कर्जतकरांच्या पाणी समस्येवर लवकरात लवकर तोडगा काढण्याचं आश्वासन दिलं. या आढावा बैठकीत पुढील महत्त्वाचा निर्णय घेण्यात आला की कर्जत शहरातील नागरिकांनी वेळोवेळी बैठका घेऊन शहरातील विविध योजनांची माहिती घ्यावी. या उपक्रमामुळे शहरातील समस्या कमी करण्यास मदत होईल. ज्ञानेश्वर बागडे, VikasNama, कर्जत.